निघालेलो आहे गाणगापूरला. गाणगापूरला सुद्धा गुरुदत्तांचं खूप मोठं स्थान आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हो का इथून, हो का गोलघुमट. चलो बघा, आपण आलोय विजापूरमध्ये आता.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गुजरात tour ला दिलेल्या प्रेमाबद्दल खरोखर शतशः आभारी आहे. गुज-, गिरनारचा जो व्हिडिओ होता तो व्हिडिओ खूप चांगला गेला. खूप लोक तो व्हिडिओ पाहून गुरुदत्ताचं दर्शन घेऊन आले आणि म्हणूनच त्या सिरीज झाल्यानंतर, गुजरात सिरीज झाल्यानंतर आज आम्ही निघालेलो आहे गाणगापूरला. गाणगापूरला सुद्धा गुरुदत्तांचं खूप मोठं स्थान आहे. तिथं जायचं आहे आपल्याला, गुरुदत्तांचं दर्शन घ्यायचं आहे. कसं जायचं आहे गाणगापूरला, कुठं राहायचं आहे, काय खायचं आहे, हे सगळं सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तयारी झालेली आहे, आपली गाडी तयार आहे आणि आपली लोकंसुद्धा तयार आहेत. पतुल्या आहे, पतुल्या रिवर्स कर की, हां ओके. सो पतुल्या सुद्धा आहे आणि येणार आहे संजना आणि ज्ञाना आणि मम्मी. आणि यावेळेला कोण येणार आहे आपल्याबरोबर?
नवय बाप, नवीन बाप आहे माणूस.
शॉके बाय, शॉक्या भाई येणार आहे. शॉकी भाई, शॉकी भाई आमच्या बरोबर.
शक्कीबाई, शक्कीबाई येणार आहे, शक्कीबाई आमचा.
शॉकी भाई असा.
शक्कीबाई इकडे बघ.
चला तर सुरू करूया आपली the family tour. Ganpati Bappa Mangal Murti. चला तर मित्रांनो, गाणगापूरला जायसाठी इस्लामपूरहून आपल्याला दोन ऑप्शन होते, म्हणजे बाय रोड. तर पहिला ऑप्शन होता जो सांगली, मिरज, बेडग, आतनी, विजापूर, तिकोना या रोडवरून जातो. तर त्या रोडवरून जाताना अराउंड एक तीनशे तीनशे पाच किलोमीटरच्या आसपास आपल्याला डिस्टन्स कव्हर करावा लागतो.
संपूर्ण हायवे असा नाही आहे रोड तो. आणि दुसरा जो ऑप्शन होता तो कवठे मंकाळवरनं आपण सांगोल्याला जाणार, मंगळवेढ्याला जाणार, तिथनं सोलापूरला जाणार आणि सोलापूरहून अक्कलकोटला जाऊन अक्कलकोटहून गाणगापूरला जाणार. तर तिकडं हायवे लागतोय मित्रांनो. गुगलला दाखवताना तिकडे टोल जास्त दाखवतोय आणि डिस्टन्ससुद्धा जास्त दाखवतोय, खरं वेळ कमी दाखवतोय. आणि इकडून जाताना डिस्टन्स कमी दाखवतोय, खरं वेळ थोडासा म्हणजे माझ्या मते एक पंधरा वीस मिनटं जास्त दाखवतोय. तर आपण इकडून जाणार आहे, सांगली मिरजहून जाणार आहे. का जाणार आहे इकडून? कारण परत येताना आपल्याला त्या रूटवरून यायचं आहे, अक्कलकोटवरनं परत पंढरपूरला जाऊन परत तिकडून यायचं आहे. तर त्यामुळं एक कसं की त्याच रोडनं जायला नको म्हणून आपण हा रोड चूज केलेला आहे. अराउंड एक गुगलवर दाखवताना एस्टिमेटेड टाईम दाखवतोय ते सहा तास दाखवतंय. आता मोस्टली जे एस्टिमेटेड टाईम गुगलवर दाखवतं तर तेवढाच वेळ लागतो असा अंदाज आहे. बाहेर पडायला साडेसहा पावणे सात सात वाजले तर आपण असं धरू, तर अराउंड एक वाजेपर्यंत आपण तिथं पोचतोय. आणि जेवण वगैरे तर घेतलेलं आहे. मग बघूया चला कुठं तर थांबू, काहीतर खाऊ जर जास्त भुका लागल्या, नाहीतर डायरेक्टली आपण तिथं काय असेल ते नाश्ता किंवा जेवण काय करायचं आहे ते करूया. आणि आमचा सांगली इस्लामपूर रोड पहा आता चांगला होत आहे आणि अजून थोडासा संपूर्ण व्हायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूनं ट्रॅफिक अजून सुरू केलेलं नाही. झाल्यानंतर खूप छान खूप फास्टमध्ये आम्ही सांगलीपर्यंत पोचतोय. मित्रांनो अथणीच्या अलीकडे आहे आपण आणि रोडसुद्धा खूप चांगला आहे. तुम्हाला मध्ये मध्ये शॉर्ट दिसत असतील. थोडंसं बाथरूमसाठी थांबलेलो आणि बघा कायम थांबताना पेट्रोल पंपावर थांबावं, कुठेही रस्त्यात आधीमध्ये थांबायचं नाही. आणि शॉक्कीबाय आमचं काय म्हणतोय बघा, शॉक्कीबाय काय शॉक्कीबाय म्हणला इथं थांबल्यावर आता चप्पल घालून बसतो, म्हणजे शॉक्कीबायला वाटलं जवळ आलंय होय ना.
शॉकी बाय.
जवळ आलंय लगेच आता आपण उतरायचं.
अजून चार तास शॉक्कीबाय, चार साडेचार तास. बोर व्हायला आले काय? हा
अरे गाणी बिणी लावलेत की.
गाणी लावल्यात नाही तुम्ही खेळत बसा. आणि हे बघा ही वाघरीन बाई आमची.
आम्ही झोप काढून उठल्या बघा मस्तपैकी हो का कायम सारखं.
आणि तू काय केलेलंस?
मी थोडं झोपलेलो.
हा मग दुसऱ्याला काय बोलायच्या आधी स्वतःही करायचं.
थोड्यासा एक डुलका काढलाय.
डुलका काढून उठलेली आहेत आणि पतुले आणि मी पुढे बसलेलो आहे. चला जेवायचं कुठं तर होय ना, भुका लागले का आता व्हायला लागले, त्यामुळे कुठं तर थांबूया आणि जेवूया.
होय जेवायचं.
लगेच नाही, एक दहाच्या दरम्यान थांबायचं. चला
तर मित्रांनो, आपण विजापूरमध्ये आलतो आणि तुम्हाला दाखवतो बघा. अरे कुठे गेलं, गायब झालं.
गोल घुमट ह्या भिंतीच्या पलीकडे गेलं.
मला दाखवतो बघा, गोल घुमट दिसते इथून. आपण आलतो, ह्याचा ब्लॉग पप्पा केलता का नाही आपण?
ह्याचा पण ब्लॉग आहे आपल्या.
ह्याचा ब्लॉग केलता, चॅनलवर आहे मित्रांनो. पण बघा तिथून, हा पहिल्या काही ब्लॉगमध्ये केलतं.
पहिल्या काही ब्लॉग मध्ये
अरे दिसना, थांबा थांबा
गेला नाही दिसणार.
दिसतोय दिसतोय थांब.
मित्रांनो, दिसणार एक मिनिट.
हो हो हो.
पूर्ण बाउंड्री बघा तुम्ही मित्रांनो,
वर वर जरा कॅमेरा.
आठवतंय का तुला?
गुंबद दिसतोय
तिथला दिसेल बघ पुढे.
हा
गेट आहे, गेटच्या इथनं
येस
तिकडे समोर बघायचं.
हो का, इथून हो का गोल घुमट. चलो बघा, आपण आलोय विजापूरमध्ये आता. किती आहे अजून? एकशे दहा किलोमीटर. पप्पा जेवायचं ना आता?
आता खरं जेवायचंय.
आता जीव की कुठं तर पुढं
पुढं जाऊन कुठं जेवायचं मित्रांनो आता आपण. आणि मागं बघा
येताना दही घ्यायचं आहे.
ओय कंटाळा आला काय मम्मी?
होय. भांडणं भांडणं करत
भांडणं करत बसलं.
भांडणं करत बसल्यात, मारामारी करत बसल्यात.
आई भुका लागल्यात का?
लागले.
आयडीला भुका लागल्यात बघा मित्रांनो. होय का ना पप्पा? आयडी ग बसल्या म्हणजे आयडीला भुका लागल्यात. चला जाऊया पुढं.
जायचंय वर का खाली? तर अकरा वाजा आलेत मित्रांनो आणि आपण बिजापूरच्या पुढे माझ्या मते किती दहा किलोमीटर आलो असेल ना प्रथम, दहा पंधरा किलोमीटर आलोय. अगेन जेवायसाठी तुम्हाला माहित आहे द्रव्याचा आपला फंडा, मंदिर हुडकायचं आणि चांगलं मंदिर गावतं, थोडासा वेळ लागतो खरं. बघा किती छान परिसर गावलाय. आजूबाजूला जर बघितलं तुम्ही तर पूर्ण उन्हाळ उजाड असा संपूर्ण भाग आहे आणि अशा ठिकाणी असं मस्तपैकी झाड आहेत, मंदिर आहे. माझ्या मते महादेवाचं असावं. थांबा मी सांगतो, श्री नाही लक्षात येईन झाले, गुरु
चटणी दिली तुला आवडते ती आहे.
मर गुरुमर असं काहीतरी दिसतंय, सॉरी. खरं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. मठ दिसतोय इथं छोटासा बघा, कोण राहायला आत्ता नाहीये. तिथं पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे आणि इथं आम्ही बसलेलो आहे गाडी लावून. चला बघूया जेवणाला काय काय आणलंय. संजना काय काय आणलंय?
आणि चपाती, भाजी, बीन्सची शेंगाची भाजी आणल्या बघा.
हां हां
आणि भजी घेतल्यात, दही घेतले आणि चटणी घेतली अहो काही शेंगदाण्याची कर्नाटक स्टाईल ओलसर अशी चटणी.
हां हां ओके. आणि भात?
आणि भात खिचडी घेऊ करून आणल्या बघा आपण. आणि तूप पण आणले हो का, कसला मस्त भात आणलाय, मऊ मऊ भात आणि तूप.
ओके चलो. आणि ही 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 काय खाणार आहेत ही येडी?
चला या जेवायला. ही अडी चटणी आणि ती खाणार शेंगदाण्याची चटणी.
शेंगदाणे चटणी आणि भाजी द्या त्यांना भजी.
भजी नको आहे.
तर चला मित्रांनो जेवायला या, आम्ही जेवून घेतो आणि पुढला प्रवास सुरू करूया.
तर मित्रांनो पोचलेलो आहे, अराउंड दीड वाजलेला आहे आणि इनिशियल इम्प्रेशन कन्फ्युजन आहे. बघा आपण इथून आलो, हा जो पूल पुढं दिसतोय म्हणजे आपण येताना तुम्हाला जसं म्हणलं की आपण आतनी मार्गे विजापूर मार्गे आलो, तर ह्या पुलावरून आपण येतोय आणि आल्या आल्या कन्फ्यूज व्हायला सुरुवात होते की मंदिर कुणीकडे आहे, कुठेही इंडिकेशन दिलेलं नाही. विचारून आम्ही काय केलं की तिथनं गाड्या आत आलेल्या, त्यामुळे इथनं आत आलो. इथनं आत आले आल्यावर अगेन पार्किंगचं वगैरे स्पेसिफिक इन्फॉर्मेशन कुठंही नाही आहे, पे पार्किंग वगैरे लिहिलं आहे तर ते लक्षात येत नाही. मग अगेन विचारल्यानंतर इथं आता गाडी पार्क केली आपण, नदीच्या पॅरलल आहे बघा आणि वे टू टेम्पल. आता हे पे पार्क तुम्हाला दिसत असेल, तुम्ही म्हणाल की लिहिलं आहे इथं, नेमकं कुठं आहे हे पे पार्किंग लक्षात येत नाही. विचारल्यानंतर समजलं इकडं आत जायचं आहे. खरं कन्फ्युजन आहे होय ना प्रथम, थोडंसं द्वारकेसारखं.
होय खूप. येस.
अगेन मंदिराचा मार्ग वगैरे हे असं पुढं लिहिलेलं दिसतंय, खरं प्रथम दर्शनी दिसत नाही, तुम्हाला विचारावं लागतं, थांबावं लागतं, उतरावं लागतं. माझ्या मते खूप पूर्ण रेसिडेन्शियल एरियामध्ये मंदिर आहे, त्यामुळे ही अशी परिस्थिती झाली. तर बघा चला आपण चालत निघालो आहे मंदिराकडं. आता आधी जाणार आणि दर्शन घेणार. आता काय करतो की हे जे काय आपल्याला इंडिकेशन दिलेले आहेत ते आपण फॉलो करूया. चला चला तर मित्रांनो आपण आलोच्या पाठीमागनं आलो, तर हा पुढचा एरिया आहे संपूर्ण बघा आणि इथं गोपुरम आहे. दीड वाजलेत, पायात काय घातलेलं नाही आहे, चटके बसतायत खरं. ठीक आहे. अगेन दर्शनाची लाईन इकडून आहे बघा. गोपुरम जो आहे त्या गोपुरमच्या डाव्या साईडला दर्शनाची राणा रांग आत गेलेली आहे. माझ्या मते इकडे गाड्या वगैरे लावायची फॅसिलिटी असणार आहे. तर तुम्हाला हे सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे मेन व्हिडिओमध्ये मित्रांनो. हा व्हिडिओ पहा आणि गाणगापूरला या. तर चला आता दर्शन घ्यायला जाऊया. आता आपण रांग केवढी आहे ती दाखवतो. मित्रांनो दर्शन झालेलं आहे. तुम्ही क्यू बघितला असेल, मगाशी मी दाखवला. अराउंड एक पावणे दोनच्या आसपास आम्ही क्यूला लागलेलो आणि पावणे तीनच्या आसपास दर्शन झालं आणि दर्शन करून बाहेर येऊन बसलो मित्रांनो. बघा हा मंदिर परिसर आहे. तुम्हाला हा हा अँगल तुम्ही ओळखत असाल, बऱ्यापैकी जे व्हिडिओ आहेत इंटरनेटवर, तर हा अँगल आणि ह्या अँगलच्या बरोबर समोर मंदिर आहे. तीन वाजा आलेत, एक पंधरा मिनटं झालं आम्ही इथं बसलोय. खूप छान वाटतंय. मंदिर जर तुम्ही आला असेल, बघितलं असेल तर तुम्हाला माहित आहे की आत पादुका आहेत आणि त्याला निर्गुण पादुका असं म्हणतात. ॲक्च्युली निर्गुण का काय म्हणतात का संजना?
निर्गुण.
निर्गुण पादुका असं त्याला म्हणतात. ॲक्च्युअल पादुका अस्तित्वात आहे तरी सुद्धा निर्गुण का म्हणतात, तर त्या पादुकेच्या स्वरूपात जे काही श्री नरसिंह सरस्वती स्वामी जे आहेत तर ते आपल्याला आशीर्वाद देतात आणि तो जो आशीर्वाद असतो तर तो निर्गुण असतो, ओके, चिरंतर असतो. तर त्यामुळे त्याला चिरंतर का निरंतर काय तर मध्ये मध्ये बोलून माझा फ्लो तोडते, एक तर स्वतः बोलायचं ना, हा हा कायम राहणार असतो, म्हणून त्याला निर्गुण पादुका असं म्हणतात.
निरंतर कायम राहणार.
तर ह्या मंदिरामध्ये आत्ता बसलेलो आहे मित्रांनो. पुढला प्लॅन अजून ठरलेला नाही आहे, थोडंसं बसेन आणि then after मग पुढं काय करायचं ते सांगतो. चला.
मित्रांनो, आपण आता आलेलो आहे भीमा अमरजा संगम, जिथं दोन नद्यांचा संगम होता तिथं आलोय. आपल्या दत्त गाणगापूरमध्ये दत्त महाराजांचं दर्शन खूप छान झालं. खूप वेळ आपण तिथं बसलेलो. जो आपला मेन ब्लॉग आहे ते इंजिनियर साहेबांनी प्रथम शूट करायला आले, त्यामुळे तिची सविस्तर माहिती तुम्हाला तिथं बघायला मिळणार आहे. तर आपण इथं आलोय बघा संगमावर आणि इकडं बघा लोक वगैरे सगळे झोपलेले आहेत. इथून आपल्याला स्ट्रेट खाली जायचं आहे. खाली इथं संगम आहे. तर चला तुम्हाला मी आता दाखवतो. इकडं आजूबाजूला तुम्हाला भरपूर असे स्टॉल दिसतील जिथं तुम्ही खरेदी करू शकता खायचे वगैरे पदार्थ. बघूया चला आता आपण पुढे जाऊन संगम कसा येतो. तर इथं आपल्याला खालच्या बाजूला जायचंय. खरं इथं तुम्हाला एक वृक्ष दिसेल, त्याला सर्व लोकांनी धागे बांधत, मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी धागा बांधावा असं म्हणतात. तर बघा किती लोकांनी धागा बांधत. हे झाड आहे पिंपळाचं आणि इथं लोक हे धागं इथं विकतायत. तर तिथे तुम्ही जर तुमच्या मनातली काही इच्छा असली तर तुम्ही इथं धागा बांधू शकता. तर इथून आपल्याला खाली जायचं आहे. तुम्हाला खाली जाताना दिसेल बघा इथं समोर बरोबर नदी दिसत्या, भीमा आणि अमरजा अशी दोन नद्यांचा संगम आहे इथं. ह्या नदीचं खूप पावित्र्य आहे. असं म्हणतात की इथं आंघोळ केल्यानंतर म्हणजे सर्व पाप धुवून जातात. खरं तर तसं आयुष्यात माणसाने चांगलं वागलं पाहिजे, म्हणजे पाप नाही केली पाहिजेत, म्हणजे आपल्या अशी वेळ येणार नाही. तरी सुद्धा जर आपण केलं असलं तर इथं या आणि मस्त आंघोळ करा. चला आपण जाऊया आता पुढं. इथं आपण खाली आलोय बघा आणि इथं बघा अस्वच्छता भरपूर दिसून येते मित्रांनो, कारण की इथं जे नदीत वगैरे नारळ अर्पण केले असतात ते इथं टाकलेत आणि संपूर्ण एरिया इथं आता खाली जायचं म्हणलं तरी विचार करायला पाहिजे आपल्याला की कसं आणि कुठून जायचं. खरं आपण चला नुसतं पाय तरी बुडवून येऊया, अंगावर राहून दे. चला तर इथं तुम्हाला असं नदीमध्ये व्हायला फुलं आणि दिवे सुद्धा मिळतात बघा. इथं दिवे तर बघा आम्ही इथं समोरच गेलो आणि इथं नुसते पाय धुवून आलो. ॲक्च्युली पाणी खूप इथं घाण आहे ह्या साईडला, त्याला थोडं आत गेलं पाहिजे, म्हणजे आत पाणी एकदम वाहते. आणि खरोखर ही पाहून म्हणजे आपलं एक आपल्या जसं पंढरपूरचं आहे चंद्रभागा नदी तसंच आहे, फक्त इकडे नारळ वगैरे खूप असे टाकलेले आहेत आणि खूप अस्वच्छता आहे एवढंच. आणि तर इथं आंघोळ करायसाठी बरेच लोक आंघोळ करतायत, खरं त्याला एक साईडनं आतमध्ये गेलं पाहिजे तर तुम्हाला स्वच्छ पाणी मिळेल. चला तर आमचा हातपाय धुवून धुवून झाले, मम्मी गेलेत हातपाय धुवायला आणि मेन ब्लॉग करायला इंजिनियर साहेबांनी ते तिकडंच आहेत आणि मी हा व्हिडिओ कंटिन्यू करायला लागले. तर इथलं दर्शन घेऊया आणि तिथे एक मंदिर आहे, मेन मंदिर, ते पण तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो आपण संगम दत्त मंदिर म्हणजे खाली ज्यावेळी संगममधनं बाहेर वर येतो तर त्याबरोबर इकडं आपल्याला हाताच्या म्हणजे उजव्या हाताला लागतं ते हे मंदिर आहे. ह्या मंदिराचं नाव आहे संगम दत्त मंदिर, मुख्य मंदिर असं म्हटलं जातं. तर ह्याच्या बरोबर मध्ये असं पिंपळाचं झाड आहे आणि त्याच्या ह्या साईडला तुम्हाला जसं की म्हटलं धागा बांधतात पिंपळाच्या झाडाला, म्हणजे मनातली इच्छा काय असेल तर एक धागा हाताला आणि एक धागा त्याला बांधतात. तर असं तुम्हीही करू शकताय. तर ही आता पाहिली आपण, आता चला आत मंदिरात जाऊया आणि मंदिरामध्ये दर्शन घेऊन येऊया. तर इथं आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं दिव्य भव्य असा मोठा हॉल दिसेल आणि त्या हॉलमध्ये सगळीकडे पारायणाला बसलेले लोक दिसतील. इथं पारायणचा हॉल आहे हा आणि इथं जो वृक्ष आहे तो औदुंबर वृक्ष असं म्हटलं जातं. तर हे औदुंबराचं असं मोठं झाड आहे बघा, म्हणजे हुंबराचं झाड आपण म्हणतो आपल्या भाषेत, हुंबराचं झाड तसं आहे ते. चला तर आता आपण दर्शन घेऊया. इकडून दर्शनाचा जायला मार्ग आहे. खरं इतकं भक्तिमय आणि छान वातावरण आहे इथं, एकदम पॉझिटिव्ह वाटायला लागलं आतमध्ये आल्यानंतर. कारण पारायणाचं जिथं देवाचं वाचन वाचन केलं जातं तिथं खरोखर एकदम मन असं प्रसन्न करणारं वातावरण असं तसंच आहे. तर चला दर्शन घेऊया आपण आता.
चला मित्रांनो, मगाचपासून झाला आम्ही काय करतोय आल्यापासून की मेन ब्लॉक करतोय आणि द्वारकेसारखी स्थिती इथं आहे की थोडंसं काय आहे अ- अव्यवस्था, म्हणजे सगळ्यात सोपा शब्द मला वाटतो बोलायला तर तो आहे आणि त्यामुळे थोडंसं डिफिकल्ट जात आहे. तर ठीक आहे, खूप चांगल्या प्रकारे ब्लॉग करण्याचा प्रयत्न केला. मेन ब्लॉग ह्या ब्लॉग नंतर पडेल ना प्रथम, त्यामुळे मेन ब्लॉग नक्की बघा, गिरनारसारखाच आहे.
हो, ह्यानंतर शंभर टक्के.
आज चुकीच्या रस्त्याने गेलो.
चप्पल काढायची.
चला तर आत्ता आलोय आम्ही संगमावर. आता दर्शन घेतो आणि तुम्हाला सांगतो की काय काय केलं. संगमचं दर्शन झालेलं आहे, संगमाचं, संगमावरच्या मंदिरात सुद्धा दर्शन झालेलं आहे. आणि आता जायचं आहे अक्कलकोटला. साडेपाच वाजायला आलेत, एक पावणे दोन दोन तासाचा रस्ता दाखवतोय. शनिवार आहे त्यामुळे थोडंसं हे आहे की रूम मिळाली पाहिजे, चांगली रूम मिळाली पाहिजे. आणि पतुल्या पतुल्या शॉट घ्यायला लागलाय बघा अगेन व्हिडिओ टाकायसाठी. पतुल्या खरोखर खूप एफर्ट्स, माझ्या एवढेच एफर्ट्स पतुल्याचे सुद्धा असतात. आणि ही गँग बघा, भुका लागले काय गँग?
वय.
कुठे गेली गँग? सकी बाय, कशी वाटली पहिली ट्रिप?
काय पहिले तर आता जरा चांगली वाटली.
हां, काय वाटली काय वाटली?
तिकडे तोंड कर, तिकडे तोंड कर.
चांग चांगली.
चांगली. त्याचं तोंड बघून तुम्ही ठरवा कशी वाटले त्याला. चला जाऊया अक्कलकोटला जाऊया मित्रांनो.
तर मित्रांनो फायनली आपण अक्कलकोटमध्ये पोहोचलेलो आहे. ठीक सात वाजता आपल्याला इथं पोहोचायला सात वाजले आणि त्यानंतर पण इथं आल्यानंतर यात्री निवास म्हणून इथं जे भक्ती निवास आहे तिथं आपण आलोय. खूप छान अशी आलेल्या स्वामी समर्थांची खूप छान अशी मूर्ती पाहायला मिळते तुम्हाला. इथंच आपल्याला खरोखर लय भारी वाटतं. आणि ह्याच्या जवळच आपल्याला महाप्रसादालयाचं भोजनालयाचं पण इथं सोय आहे. आणि आपल्याला इथं रूम भेटली आठशे रुपयाला. लकीली कारण आज शनिवार आहे आणि खूप गर्दी आहे, तरी पण आपल्याला एक रूम होती शिल्लक, ती मिळालेली आहे. आठशे रुपये चार्जेस भेटले आपल्याला. चला तर आता आपण चाललेलो आहे स्वामींच्या दर्शनाला. किती वेळ लागतोय काय लागतोय बघूया आणि दर्शन झाल्यानंतर आपण मग भेटूया. चला तर मित्रांनो ही बघा आपलं यात्री निवासमध्ये आपण राहतोय आणि त्याच्या शेजारीच इथं अन्नछत्र सुरू आहे. साडेआठ वाजता रात्रीचं सुरू होतं, त्यामुळे बघा आतापासून इथं केवढी लाईन लागल्या, केवढी गर्दी झाल्या. तर आपण काय ठरवलं आता की अजून वेळ आहे, आता सध्या आठ वाजले, त्यामुळे आधी दर्शनाला जाऊया. दर्शनाचं जी टायमिंग आहे ते नऊ वाजेपर्यंत आहे, त्यामुळे आपलं दर्शन आज होईल. कारण की उद्या सकाळी आपल्याला पंढरपूरला जायचं आहे, तिथं पण जास्त गर्दी असणार, कारण उद्या रविवार आहे मित्रांनो. आणि इथं टायमिंग दिलंय बघा भोजनालयाचं, दुपारी साडेबारा ते चार वाजेपर्यंत असते आणि रात्री साडेआठ ते दहा वाजेपर्यंत असते. त्यावेळेत आपण बहुतेकशा दर्शन करून आपण रिटर्न येऊ आणि मिळालं तर प्रसाद खाऊ किंवा मग बाहेर खाऊया काय तर. चला तर आता घेऊया दर्शन. इथं बघा श्री स्वामी समर्थ अन्नछत्र एक नाही मंडळ, त्याच्याबरोबर समोरच्या बाजूने तुम्हाला दर्शनासाठी जायचं आहे स्वामींच्या. तर इथं जाताना भरपूर तुम्हाला इथं प्रसादालय वगैरे दिसतील. आज शनिवार जसं की तुम्हाला म्हटलं गर्दी, दर्शन बघूया किती वेळ लागतोय काय लागतोय. आजूबाजूला तुम्हाला इथं भरपूर असे हार फुले आणि प्रसादाचे दुकान भरपूर दिसतील. बघूया गर्दी तर आज भरपूर दिसायला लागल्या, कसं कसं काय काय होतंय बघूया. तर इथनं पुढं आपल्याला जायचंय. चला चला तर मित्रांनो आपल्याला स्वामी समर्थांचं दर्शन झालेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. तरी बघा बरोबर पुढं खूप गर्दी आहे आणि खूप धक्काबुक्कीत पटपट दर्शन झाले आज. आणि हे वटवृक्ष जिथं आपले स्वामी समर्थ महाराज बसत होते त्याच्या पाठीमागं बरोबर मंदिर आहे. खूप छान दर्शन झालं खरं तर आणि खूप गर्दी आणि खूप म्हणजे भयानक गर्दी आहे. आणि आपण इथं आता सभा मंडपात आहे जिथं सगळे लोक पोथी म्हणजे पोथी असतात ते स्वामींची वाचतात, तर इथं आहे. आणि इथं सुद्धा खूप छान मूर्ती आहे स्वामी समर्थांची, त्यामुळे इथं पण येऊन दर्शन घ्या. चला तर आपलं आपलं दर्शन इथलं झालेलं आहे. तर आता आपण जायचंय अन्नप्रसादालय कसं आहे काय आहे आणि काय काय प्रसादालय आहे ते पण दाखवतो. चला
मित्रांनो, नऊ वाजून दहा मिनटं झाल्यात आणि दर्शन झालेलं आहे. चांगलं झालं दर्शन. ग्रुपमध्ये सोडतायत होय ना प्रथम?
होय, ग्रुपमध्ये सोडतो
आम्हाला आधी मुलांना सगळ्या ग्रुपमध्ये सोडलात आणि then after मग लेडीजला सोडलं.
सोडलं.
सिंक करावं लागतं तुम्हाला.
तुम्ही रेग्युलर येत असाल तर तुम्हाला माहीत असेल. खरं ठीक आहे, चला चांगलं झालं दर्शन. थोडं प्रसाद वगैरे घेतलाय, आता घ्यायचा आहे आपण महाप्रसाद. परत आणि जिथं आपण रूम घेतले तर त्या ठिकाणी चालू आहे. आपली जी रूम आहे त्याच्या तिथंच खाली महाप्रसाद असतो, तुम्हाला माहीत आहे. चला गर्दी आहे खरं आत्तासुद्धा खूप. आणि एक एक पोरगं बघा फक्त, बघा काय काय
झोप आल्या.
आणि भुका लागल्यात का?
होय.
मज्जा आली का खरं?
होय.
हा
होय.
तर बघा मित्रांनो, ब्लॉग करायचं आणि family बरोबर ब्लॉग करायचं खूप मज्जा येते खरं. familyला त्रास होतो, ही अशी छोटी फुटी छोटी मोठी कुटी असतात नाही, त्यांना त्रास होतो.
हा हो.
म्हणजे तुम्ही नॉर्मली फिरत असतात त्यावेळेला बघा लहान मुलांना त्रास होतो. आम्हाला तर व्हिडिओ करायचा असतो, ब्लॉग करायचा असतो, फिरायचं असतं, ह्यांना कुठंतरी ठेवावं लागतं, बसवावं लागतं, जेवणाचं खाण्याचं पिण्याचं हाल होतं. आणि म्हणून प्रथम तुम्ही काय करा,
लाईक शेअर सबस्क्राईब.
ए तू सांग, याचं याचं तोंड बघा
तू सांग.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
करा. चला जेवायला जाऊया. हो का, आता हे जेवायची रांग इकडं आणि आहे, इकडं आणि आहे. खरं इथं सुद्धा तेच, लेडीज वेगळे जेंट्स वेगळे, त्यामुळं ताटातूट होणार आहे. तर काय आपल्याला इथंच जायचं आहे, त्यामुळे जास्त टेन्शन नाही. चलो.
तर आता मित्रांनो खूप वेळ वाट बघितली, जवळपास एक तासभर आम्ही थांबलो. तर त्यानंतर आम्हाला फायनली अन्नप्रसाद म्हणजे भोजन मिळालेलं आहे. आपला प्रसाद मिळाला आहे स्वामी समर्थांचा. हे पण खूप नशिबाने मिळतात असं म्हणतात. तर बघा इथं डाळीचे आमटे, बटाट्याची भाजी आहे, टोमॅटो आणि मिक्स भाजी असे, जिरा राईस आहे, चपाती आणि शिरा आहे. तर असा हा प्रसाद आहे. चला तर आता स्वामींचा प्रसाद खाऊन घेऊया. तर मित्रांनो रूमवर आलेला आहे. रात्रीचे सव्वा अकरा झालेले आहेत. खूप छान जेवण झालं, मस्त पोट भरून जेवलेलं आहे. गरम गरम जेवण होतं, खूप छान इथला प्रसाद असतो. त्यामुळे कधीही आला इथं तुम्ही अक्कलकोटला तर प्रसाद नक्की खावा. टायमिंग तुम्हाला मगाशी मी सांगितले, जर तुम्हाला अक्कलकोटचा संपूर्ण माहिती असणारा जर ब्लॉग पाहायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी अपलोडेड आहे मित्रांनो, तर तो जाऊन तुम्ही नक्की पहा. चला तर आता उद्या जायचं आपण पंढरपूरला. आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूच्या पुढ भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night and sayonara. Shri Swami Samarth.